एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या मुलींसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन योजना राबविली जाते, ते म्हणजेच लेक लाडकी योजना. या योजनेसाठी तुमची मुलगी अठरा वर्षापर्यंत होईपर्यंत एक लाख एक हजार रुपये सरकारतर्फे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजेच काय, मुलींच्या जन्मानंतर पाच हजार रुपये, मुलगी पहिलीत गेल्यावर सहा हजार रुपये, मुलगी सहावीत गेल्यावर सात हजार रुपये, मुलगी अकरावीत गेल्यावर आठ हजार व मुलीला अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत पंच्याहत्तर हजार असे एकूण एक लाख एक हजार रुपये जमा होणार आहे. आता यासाठी पात्रता काय आहे, कागदपत्रे काय आहे, शासन निर्णय काय आहे, हे सगळं समजून घेणार आहोत आपण व अर्ज कुठे व कसा करायचा आहे, त्यानंतर तुमचे कागदपत्रांसाठी तुमची पात्रता काही सगळं समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन आहे, अजूनही आपल्याला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता शासन निर्णय सुद्धा आलेला आहे व हा फॉर्म जो फॉर्म आहे तुम्हाला अंगणवाडी सेविकाताईंकडे द्यायचा आहे, तर त्या फॉर्मबद्दल पण आपण माहिती पाहणार आहोत. बऱ्याच जे आहे त्यांना माहिती नाही की लेक लाडकी योजना खरंच सुरू आहे का किंवा अर्ज कुठे करायचा आहे हे कन्फ्युजन आहे. तर आपण एक अंगणवाडी सेविकाताईंशी चर्चा केल्यानंतर त्यांच्याशी बोलल्यानंतर सविस्तर माहिती घेतलेली आहे. त्यानंतर शासन निर्णय काय ते सुद्धा समजून घेतलेला आहे. तर राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्याबाबत हा जी आर निघालेला आहे, शासन निर्णय निघालेला आहे व ही योजना सुरू आहे, बंद नाही तर ही योजना अजूनही सुरू आहे, अर्ज करणे अजूनही सुरू आहे. तुम्ही तुमच्या गावातल्या अंगणवाडी सेविकाताई असो किंवा तुम्ही अंगणवाडी सेविकाताईंना विचारू शकता, हे अर्ज ते भरून घेतात आपल्याकडून आणि सगळी माहिती, सगळी सविस्तर माहिती आपल्याला सांगतात. तर प्रस्तावना काय आहे, मुलीचा जन्मदर वाढविणे, मुलीच्या शिक्षणाबाबत प्रोत्साहन तथा खात्री देणे यासाठी दिनांक एक ऑगस्ट दोन हजार सतरा पासून माझी कन्या भाग्यश्री सुधारित नवीन योजना संदर्भ दिन दिनांक एक एक ऑगस्ट दोन हजार सतराच्या शासन निर्णयत्व लागू करण्यात आली आहे. सदर योजनास मिळणारा अपुरा प्रतिसाद विचारात घेऊन सदर योजना अधिक्रमित करून मुलींच्या सक्षमीकरणाकरिता नवीन योजना लागू करण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. त्या अनुषंगाने मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही नवीन योजना सुरू करण्यात येईल. पिवळ्या व केशरी रेशन धारकांकडे कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्यामध्ये अनुदान देण्यात येऊन लाभार्थी मुलींचे वय अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये रोख देण्यात येतील. तर शासन निर्णय काय पाहू शकता, मी कन्या भाग्यश्री सुधारित ही योजना अधिक्रमित करून राज्यात दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मुलीच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्यास शासनाने निर्णय मान्यता देण्यात येत आहे. तर मान्यता देण्यात आलेली आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर ज्या मुली जन्मलेल्या आहेत, ज्यांच्या घरी मुली जन्मलेल्या आहेत, अतिशय आनंदाची बातमी आहे व महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे, कारण बऱ्याच लोकांना ही योजनाच माहिती नाही किंवा असं बरेच जण कमेंट सुद्धा करत आहेत की ही योजना खोटी आहे, फेक आहे. तर बिलकुल नाही, आपण स्वतः अंगणवाडी सेविका त्यांशी चर्चा केलेली आहे, त्यांच्याकडून स्वतः येऊन जाऊन फॉर्म घेतलेला आहे. त्यानंतर त्यांनी बऱ्याच म्हणजे जे काही ज्यांना मुली आहेत एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्म झालेल्या मुली, त्यांचे फॉर्म भरलेले आहेत व त्यांचे पैसे सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरू झालेले आहे.
तर सदर योजनेची उद्दिष्टे खालीलप्रमाणे राहतील. मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलीचा जन्मदर वाढविणे, मुलीच्या शिक्षणास चालना चालना देणे, मुलीच्या मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यवर आणण्यासाठी प्रोत्साहित करणे हे पूर्ण त्याचं मोटो असणार आहे. तर सदर योजनेत अंतर्गत खालील अटी शर्ती असणार आहे व त्या अटी शर्ती काय आहेत? त्यानंतर मुलीच्या जन्मानंतर बघू शकता पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीत सहा हजार रुपये, सहावीत सात हजार रुपये, अकरावीत आठ हजार रुपये, तर लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये याप्रमाणे एकूण एक लाख एक हजार एवढी रक्कम देण्यात येणार आहे. सर्वात मोठी रक्कम आहे, तुम्ही पाहू शकता. मुलीचा पूर्ण म्हणजे हे खर्च आहे ते सरकार तुम्हाला देणार आहे. अटी व शर्ती ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबामध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व त्यानंतर जन्मास येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. लक्षात घ्या, एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी म्हणजे दोन हजार तेवीस नंतर तुमच्या घरात एक मुलगी जन्माला असू द्या, दोन मुली असू द्या, तरी पण तुम्हाला हे या योजनेचा लाभ मिळू शकणार आहात. एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. जर दोन हजार तेवीस नंतर एक मुलगा असो किंवा मुलगी, त्यातल्या मुलीला या योजनेचा लाभ मिळणार आहे. कारण ही जी योजना आहे ती मुलींसाठी आहे. पहिल्या अपत्यात तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या हप्त्यासाठी दुसऱ्यांच्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता पित्यांनी कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहणार आहे. तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहील. मात्र त्यानंतर माता पित्यांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील सांगितलेलं आहे. त्यानंतर जर दोन हजार तेवीस पूर्वी एक मुलगी मुलगा आहे व त्यानंतर जन्मलेला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुली स्वतंत्र ही योजना लाभ घेऊ शकणार आहात. मात्र माता किंवा पित्यांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहणार आहे. लाभार्थी कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक असणार आहे. लाभार्थी बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. जे लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम एक लाखपेक्षा जास्त नसावे. तर तुम्हाला समजलं असेल आता हे जे अटी व शर्ती आहे म्हणजे मुलींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. पण पुढे पण सांगितले की पहिल्या अपत्यात किंवा तिसऱ्या अपत्यास व दुसऱ्या अपत्यास असणारे तर तुम्हाला कुटुंब नियोजन नाचं प्रमाणपत्र साद सादर करणे अनिवार्य राहणार आहे किंवा मा माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील हे सुद्धा सांगितलेलं आहे. व तुमचे बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणं गरजेचं आहे. तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी. कागदपत्रे, लाभार्थीचा जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न एक लाखांपेक्षा जास्त नसावे याबाबत तहसीलदार किंवा सक्षम अधिकारी यांचा दाखला आवश्यक राहील. लाभार्थ्यांचे आधार कार्ड प्रथम लाभावेळी हे अट स्थितीत राहील. पालकांचे आधार कार्ड, बँकेचे पासबुक, पहिल्या पानाची छायाचित्र प्रत लागणार आहे. रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, आता रेशन कार्ड पिवळे अथवा केशरी लागणार आहे. मतदान ओळखपत्र शेवटच्या लाभाकरिता अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदार यादीत नाव असल्यास दाखला, संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याबाबत संबंधित शाळेचा दाखला, बोनाफाईड, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र, अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक असणार आहे.
आता लेक लाडकी योजनेचा लाभ घेण्यासाठी कार्यपद्धती तुम्ही बघू शकता, इथं पूर्ण माहिती दिलेली आहे व इथे जी एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व त्यानंतर मुलीचा जन्म झाल्यास संबंधित ग्रामीण अथवा नगरी क्षेत्रातील संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेत मुलीच्या जन्माची नोंदणी केल्यानंतर या क्षेत्रातील अंगणवाडी सेविकाकडे या सा शासन निर्णयासोबतच्या परिशिष्टामध्ये नमूद केल्यानंतर आवश्यक त्या कागदपत्रासह विविध नमुन्यात अर्ज सादर करावा हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अंगणवाडी प पर्यवेक्षिका मुख्य सेविका यांनी सदर अर्जाची प्रमाणपत्राची छाननी तपासणी करून प्रत्येक महिन्याला नगरी नागरी व ग्रामीण क्षेत्रातील बाल विकास प्रकल्प अधिकारी तसेच संस्थांमधील अनाथ मुलींच्या बाबतीत जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांनी एकत्रित यादी जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद यांना तर मुंबई शहर व मुंबई उपनगर हे पूर्ण अशी माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला आता समजलं की अर्ज कुठे करायचा आहे किंवा कोणाकडे मिळणार आहे किंवा कागदपत्रे काय, तर हे सगळं इथं जी आरमध्ये माहिती दिलेली आहे. अंगणवाडी सेविका, प पर्यवेक्षिका, मुख्य सेविकांसाठी इथं माहिती दिलेली आहे. त्यानंतर इथे प जे काही ग्रामीण भाग आहे, ना नागरी भाग आहे यांच्यासाठी आहे. अर्ज जतन करण्याबाबत अंगणवाडी सेविका किंवा पर्यवेक्षिका, मुख्य सेविका यांना अपलोड केलेल्या अर्ज पोर्टलवर परिपूर्ण अपलोड केले असल्याबाबत सक्षम अधिकाऱ्यांशी खत खातरजमा करावी. आता जे तुम्हाला हे फॉर्म भरून घेणार आहे, ठीक आहे, हे फॉर्म भरून घेणार आहे ज्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती भरायची आहे, वैयक्तिक माहिती आहे, स्वतःबद्दल माहिती आहे, ज्यामध्ये लाभार्थीचे तपशील, पहिले अपत्य, दुसरे अपत्य, जुळे अपत्य, लाभार्थीचे नाव, आधार क्रमांक, पालकांचे म्हणजे इथे तुमच्या मुलीचे नाव, आधार क्रमांक, आई वडिलांचे नाव, त्यांचे आधार क्रमांक, phone number, email I D, त्यानंतर पूर्ण तुमचं जे ॲड्रेस आहे ते, तुमचा मोबाईल नंबर, त्यानंतर योजनेच्या लाभासाठी लाभासाठी फॉर्म भरतेवेळी असलेले जिवंत अपत्यांची संख्या हे पूर्ण भरायचं आहे. बँकेची खात्याची तपशील, I F S C number, bank शाखेचे नंबर सगळं हे भरायचं आहे. लेक लाडकी योजनेच्या कोणत्या टप्प्यात लाभासाठी अर्ज केला आहे, पहिला हप्ता आहे का दुसरा, ते सगळं भरायचं आहे. त्यानंतर तुमची साईन करायची आहे, मी स्वतः सर्वस्वी जबाबदार राहील, चुकीचं काय आढळलंस हे सगळं कागदपत्रांची ते लिस्ट दिलेली आहे ते जोडायचे आहेत. त्यानंतर हे पूर्ण अंगणवाडी सेविका यांनी भरवायची माहिती असणार आहे आणि ही पूर्ण माहिती भरल्यानंतर अंगणवाडी सेविका पुढील जे स्टेप्स असणार आहे, जे काही अधिकाऱ्यांकडे हे पूर्ण माहिती जमा करणार आहे. त्यानंतर तुम्हाला लेक लाडकी योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे, शंभर टक्के होणार आहे, खात्री आहे. आणि जर कोणाला इथे जी आरची लिंक पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा. महत्त्वपूर्ण माहिती आहे, लेक लाडकी योजनेची शंभर टक्के सगळी माहिती आहे, अर्ज काय करायचे, पात्रता, तुमचे कोणी घरचे असतील किंवा मित्रमैत्रिणी असतील ज्यांना मुली दोन हजार तेवीस नंतर झालेल्या आहे, नक्कीच या योजनेचा लाभ मिळवायचा आहे, जेणेकरून सरकार विविध योजना देत आहे त्याचा फायदा तुम्ही करून घ्यायचा आहे. जसं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आपण फायदा करून घेतोय, तसं राज्यातील मुलींसाठी लेक लाडकी योजना सुरू केलेली आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. आपल्या घरातल्यांना, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा व अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.